राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या Patil Biotech YouTube चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी इथं कापूस पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि भरपूर सारे शेतकरी आम्हाला प्रश्न विचारत असतात की कापूस पिकामध्ये आपल्याला पहिली फवारणी का घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी ज्यावेळेस तुमचा कापूस पीक तीस पस्तीस दिवसाच्या आसपास जातो, ज्यावेळेस तुमचं कापूस पीक लागवड करून तीस पस्तीस दिवस झालेले असतात, अशा टायमाला तुम्ही तुमच्या कापूस पिकावरती पहिली महत्त्वाची फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण यावर्षी Patil Biotech तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा जो काही कापूस पिकावरचा खर्च आहे तर तो कशा प्रकारे कमी होऊ शकतो या अनुषंगाने काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण एकंदरीत कापसावरती जास्त जो खर्च आहे तर तो एकतर फवारणी व्यवस्थापनावरती आपल्याला झालेला पाहायला मिळतो. त्याच्यामुळे आपल्याला योग्य औषधाचा योग्य टायमाला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. जर तुम्ही चुकीची औषधं चुकीच्या टायमाला जर वापरली तर त्याचा आपल्या कापूस पिकाला कुठलाही फायदा होत नाही. म्हणजे जर आता सध्या विचार केला आपण सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या कापूस पिकावरती जो काही मावा आणि हिरवा तुडतुडा याचा आपल्याला प्रादुर्भाव दिसून येत आहे आणि आपण अशा टायमाला पांढऱ्या माशीचं औषध जर आणून फवारणी केलं तर त्याचा आपल्या हिरवा तुडतुडा आणि माव्यासाठी कुठल्याही प्रकारे फायदा होणार नाही आणि ती फवारणी तिथं कदाचित वाया गेलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. कोणत्या अवस्थेमध्ये किंवा किती दिवसांनी आपल्या कापूस पिकावरती कोणत्या किडीचा प्रादुर्भाव होतो या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आपण जे काही शेड्यूल आहे कापूस पिकाचं तर ते सुद्धा बनवलेलं आहे. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात जर आपण विचार केला आपल्या कापूस पिकावरती तीस पस्तीस दिवसाच्या आसपास मुख्यतः करून जो काही काळा मावा हिरवा माव्याचा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये पस्तीस चाळीस दिवसाच्या आसपास जो काही हिरवा तुडतुडा असतो तर याचा सुद्धा आपल्या कापूस पिकावरती जास्तीत जास्त प्रादुर्भाव दिसून आलेला पाहायला मिळतोय. आणि एकंदरीत तुम्ही आता हा कापूस पीक पाहू शकता इथं लाईव्ह मध्ये, तर हा कोकडलेला आहे, थोडा याच्या ज्या पानाच्या कडा आहेत तर त्या पिवळ्या पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि पान असं जमिनीच्या दिशेने झुकलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता असं पानाची वाटी झालेली आहे आणि जमिनीच्या दिशेने झुकलेलं आहे. याच्या पाठीमागचं कारण आहे मित्रांनो, हे जे काही कापूस पीक आहे तर याच्यावरती हिरव्या रंगाचा तुडतुडा जो असतो तर त्याचा प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो आणि काळ्या रंगाचा मावा असतो मित्रांनो, त्यांनी काय होतं, ही जी काही शेंड्याची पानं आहे शक्यतो तर शेंड्याच्या पानावरती एकदम कवळ्या पानावरती आपल्याला जो काही मावा आहे, काळा मावा किंवा हिरवा मावा, तर त्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव असतो आणि शेंड्याचे पानं सुद्धा असे चिकट तेलकट झालेले असतील तर अशा टायमाला काळ्या रंगाचा मावा आपल्याला आपल्या कापूस पिकावरती दिसून येतो. तर ह्या महत्त्वाच्या दोन रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक चांगलं कीटकनाशक घ्यायचं आहे. मित्रांनो, कीटकनाशकात जर विचार केला तर एकतर तुम्ही फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक घ्या, ज्याच्यामध्ये उलाला या नावाचं कीटकनाशक येते. आपल्याला उलालाचं प्रमाण आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापरायचं आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला बायोलॉजिकल कीटकनाशक घ्यायचं असेल उलाला सोबत तर सिंगम तीनशे तीन या नावाचं आपलं Patil Biotech कंपनीचं एक बायोलॉजिकल कीटकनाशक आहे. तुम्हाला त्याचं प्रमाण फक्त पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी उलाला सोबत कॉम्बिनेशन करून वापरायचे. मित्रांनो, बायोचा वापर केल्यामुळे फायदा काय होणार आहे, आपल्याला जी काही फवारणी आहे तर त्या फवारणीचा दीर्घकाळ रिझल्ट आपल्या कापूस पिकावरती पाहायला मिळेल. मित्रांनो, ही झाली प्रमुख ज्या काही रस शोषण करणाऱ्या किडी आहेत तर त्याचं नियंत्रण करण्यासाठी. आता होतं काय, जर एकदमच हेवीली अटॅक असेल तर कधी कधी पानं एकदम कोकडून जातात, त्याच्यामध्ये फोटोसिंथेसिस म्हणजे अन्नद्रव्य जे तयार होण्याचं प्रमाण असतं तर ते कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यासाठी आपल्याला काही टॉनिकचा वापर करायचा आहे, गरजेनुसारच करा. नॉर्मल अटॅक असेल, काही प्रॉब्लेम नसेल, हिरवागार कापूस अशा टायमाला नाही केलं तरी चालेल, कारण आपल्याला खर्च कमी करायचा आहे. मित्रांनो, जर नॉर्मल मावा असेल, तुडतुडा नसेल, अशा टायमाला तुम्ही सुपर कॉम्प्युटर जरी वापरलं आठ ते दहा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तरी चालेल. आता आपला विषय पुन्हा येऊया. जर पूर्ण प्लॉट कोकडलेला असेल, एकदमच जास्त अटॅक असेल तर अशा टायमाला एक पोषक वापरू शकता. पोषकामध्ये amino acid plus fulvic acid हा घटक असलेला तुम्ही ऑक्सिजन या टॉनिकचा वापर करू शकता पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, ही एक प्रॉपर फवारणी झाली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल बुरशीनाशक वापरावं की नाही वापरावं. मित्रांनो, जर तुमच्या भागामध्ये, तुमच्या एरियामध्ये एकदमच जास्त पाऊस पडलेला असेल, जमिनीमध्ये वापसा कंडिशन नसेल, कुडमुडं जर आपल्या कापूस पिकाची मर व्हायला तुम्हाला दिसत असेल किंवा पानं एकदमच पिवळे पडलेले असतील तर अशा टायमाला एखादं साधं बुरशीनाशक तुम्ही तिथं वापरू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही जे काही साप पावडर येत आहे किंवा एम पंचेचाळीस येत आहे यांसारख्या बुरशीनाशकाचा वापर करा चाळीस ते चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, गरजेनुसारच आपल्याला प्रत्येक औषधाचा तिथं वापर करायचा आहे. जर कोणताच रोग नसेल, काहीच नसेल तर फवारणी करण्याची सुद्धा गरज नाही. अजून एक पहिली फवारणी करते वेळेस एक समस्या आहे, मी तुम्हाला दाखवतो इथं या लाईव्ह प्लॉटमध्ये आहे. मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता हे जे काही कापूस पीक आहे तर याचे पानं पिवळे पडलेले आहेत आणि जे खोड आहे तर ते सुद्धा लाल झालेलं आहे. आता इथं शेतकऱ्यांनी खत पण टाकलेलं आहे, परंतु प्रॉब्लेम काय मित्रांनो, सुरुवातीला भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची अशा प्रकारे जे कापूस पिकाची आपल्याला पानं किंवा जे खोड आहे कापसाचं तर ते लालसर पिवळसर झालेलं पाहायला मिळतं. त्याच्या पाठीमागचं एक जेन्युइन कारण सांगतो मी. कधी कधी होतं काय, एखाद्या भागामध्ये जास्त पाऊस पडलेला असेल तर पाणी साचल्यामुळं किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही पाठीमागच्या वर्षी म्हणजे कापूस पीक लागवडीच्या पूर्वी मकासारख्या पिकाची लागवड केलेली असेल किंवा इतर खादाड पिकं जसं ऊस पीक आहे यांसारख्या पिकाची जर तुम्ही लागवड केलेली असेल तर आपल्या जमिनीमध्ये सुरुवातीच्या काळात जे काही N P K, nitrogen, phosphorus, potassium हे जे महत्त्वाचे अन्नद्रव्य असतात तर याची कमतरता आपल्याला भासलेली पाहायला मिळते. तर ती कमतरता दूर करण्यासाठी आता तुम्ही तर खतं टाकलेली आहेत, कोणतंही दहा सव्वीस सव्वीस असेल, वीस वीस असेल किंवा कोणतंही खत असेल तर ते आपल्या पिकाला टाकल्यानंतर लागू होण्यासाठी वीस पंचवीस तीस दिवसाच्या आसपासचा कालावधी लागतो. नायट्रोजन चार पाच दिवसात लागू होतं, फॉस्फरस पंधरा सोळा दिवसात लागू होतं, पोटॅश तीस पस्तीस दिवसाच्या आसपास आपल्या पिकाला लागू होतं. तर ते जे खत टाकलेलं आहे तर ते लगेच आपल्या पिकाला लागू होत नाही. तर अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे हा जो काही प्रॉब्लेम आहे, पानं पिवळे पडणे किंवा लालसर पडणे, तर ही समस्या आपल्याला जाणून आलेली पाहायला मिळते. तर याचं नियंत्रण किंवा याच्यावरती कंट्रोल जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही पहिल्या फवारणीमध्येच तीन एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा वापर करू शकता, शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. आता तुम्हाला एक एकतर कीटकनाशक सांगितलं, बुरशीनाशक सांगितलं, त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो विद्राव्य खत आणि टॉनिक सुद्धा सांगितलं. तर मित्रांनो तुम्हाला गरजेनुसार आता तुम्हाला पानं लालसर पिवळसर पडलेले आहे का बुवा, तर त्याच्यानुसार तुम्हाला एकोणवीस एकोणीस वापर करायचा आहे. तुमचा कापूस पीक एकदमच कोकडलेला आहे, एकदम हेवीली अटॅक आहे तरच आपल्याला पोषकाचा वापर करायचा आहे. एकदमच हेवीली मावा आहे, तुडतुडा आहे तर तरच आपल्याला उलासारख्या मा-, थोड्या महागड्या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. नॉर्मल असेल तर तुम्ही सुपर कॉम्प्युटर वापरलं तरी देखील चालेल. शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर गरजवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो यावर्षी आपल्या चॅनलवरती जुडून राहा, कापूस पिकाचा खर्च कमी करा. धन्यवाद.